विशाल, माझा आवाज पोहोचतोय आपल्यापर्यंत?
हो तृप्ती, आता मी एका बोटीमध्ये आहे ज्या ठिकाणी जयंत पाटील हे ज्या ठिकाणी घटना घडली त्या ठिकाणी जात आहेत. आपण त्यांच्यासोबतच आहोत. आता जर आपण या ठिकाणी पाहायला गेलं, जी घटना घडली होती त्या घटनेच्याच दिशेने आपण जात आहोत. नेमकी घटना कशा पद्धतीनं झाली, जवळपास ऐंशी पेक्षा अधिक प्रवासी होते अशा पद्धतीची प्राथमिक माहिती या ठिकाणी मिळते. आणि आता जर आपण पाहायला गेलं तर या सगळ्यांना वाचवण्याचे प्रयत्न जे आहेत हे सुरू झालेले आहेत. पाटील साहेब, काय शेकापचे जयंत पाटील हे या ठिकाणी आता
आहे किती लोकांना वाचवण्यात
यामध्ये जर तृप्ती आपण पाहायला गेलं तर अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत आणि मोठ्या संख्येनं या ठिकाणी प्रवासी जे आहेत हे होते. आपण जर पाहायला गेलं तर ज्या ठिकाणी घटना घडली होती त्या ठिकाणी आता आपण जात आहोत. जयंत पाटील हे सगळ्या माध्यमकर्मींना कर्मींना घेऊन त्या ठिकाणी आता निघालेले आहेत. सद्यस्थितीला जे प्रवासी वाचले आहेत त्यांना जे एन पी टी या ठिकाणी घेऊन गेलेले आहेत अशा पद्धतीची माहिती तर कुठेतरी दोन तुकडे झाले आणि त्यामुळे ही मोठी दुर्घटना आहे ही झाली. त्यामुळे आता बचाव कार्य जे आहे हे युद्ध पातळीवर सुरू आहे, कारण का संध्याकाळची वेळ आहे, अंधार जो आहे हा काही वेळात होऊ शकतो आणि त्याच युद्ध प्रयत्न जे आहेत ते केलेले आहेत. मात्र त्यानिमित्तानं अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत की ते म्हणजे या बोटीतनं जे प्रवासी करणारे प्रवासी होते त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून त्यांना लाईफ जॅकेट देण्यात आलं होतं का, किंवा ज्या ज्या सुरक्षेच्या दृष्टिकोन. पाटील साहेब, काय सांगाल, खरं तर ही घटना अत्यंत मोठी आहे, तुमच्याकडे काय आता अपडेटेड माहिती आहे?
माझ्याजवळ काही नाही, जी तुम्हाला माहिती आहे तीच मला माहिती आहे. आपण तिथे जाऊन प्रत्यक्ष बघतो आहोत आणि त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी आज प्रवासी जे आहेत त्यांचे जीव कसे वाचवायचे हे बघण्याचं काम आपल्याला.
एक जणाचा मृत्यू झाला आहे असं कळतं की ऐंशी प्रवासी होते या बोटमध्ये.
हो, ऐंशी होते त्या बोटीला, पण तो मुद्दा बाजूला राहतो. कारण बोटीला येऊन नेव्हीच्या बोटीनी, स्पीड बोटीनी बोट लोडिंगचा वगैरे
अत्यंत अशी धडक
ते आता
तुम्हाला काय माहिती दिली या बाबतीत आणि जे बचावलेले आहेत त्यांना नेमकं कुठे घेऊन गेलेलं आहे?
पहिल्यांदा असतील हे बघण्याचं काम पोलीस यंत्रणा करते आहे.